गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
काळेपडळ पोलिसांनी घरगुती गॅस सिलिंडरमधून दुसऱ्या छोट्या सिलिंडरमध्ये गॅस भरून त्याची विक्री करणाऱ्या तरुणाला घेतले ताब्यात. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. Gunheshodh news network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. pune शहरात घरगुती गॅस सिलिंडरमधून दुसऱ्या छोट्या सिलिंडरमध्ये गॅस भरून त्याची विक्री करणाऱ्या तरुणाला काळेपडळ पोलिसांनी अटक केली. हांडेवाडी परिसरातून 80 सिलेंडरसह इतर मुद्देमाल जप्त केला आहे. विक्रांत राजकुमार जाधव (वय 22, राहणार ससाणे नगर, हडपसर) असे अटक केलेल्या संशयिताचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, हडपसरमधील हांडेवाडी रस्त्यावरील एका सोसायटी समोरील पत्र्याच्या शेडमध्ये घरगुती गॅस सिलेंडरमधून दुसऱ्या लहान सिलेंडरमध्ये धोकादायक पद्धतीने गॅस भरण्यात येत असल्याची माहिती police अंमलदार अतुल पंधरकर यांना मिळाली. ही बाब त्यांनी वरिष्ठांना कळवली. police उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त धन्यकुमार गोडसे, काळेपडळ ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक मानसिंग पाटील, police निरीक्षक गुन्हे अमर काळंगे, सहाय्यक निरीक्षक अमित शेट्टे, police अंमलदार प्रवीण काळभोर, अतुल पंदरकर, महादेव शिंदे, सद्दाम तांबोळी यांच्या पथकाने त्या ठिकाणी मंगळवारी 18 दिनांक 18 दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास छापा टाकला. या कारवाईत पोलिसांनी 80 गॅस सिलेंडर आणि इतर साहित्य असा मुद्देमाल जप्त केला आहे.